नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या व्लॉगमध्ये.
नाही तर पातळ होते.
आज आजी आणि सगळेच करंज्या करतायत, तर चला बघूयात कशी असायची आजीची दिवाळी. तो आत्ता आजी करंजी करते. आजीची वेगळी स्टाईल आहे,
आजीची जुनी मोडून
आजीची जुनी स्टाईल. करंजाचा साचा न वापरता आजीने एवढ्या मस्त करंज्या केलेल्या आहेत. आणि ते माझी बहीण आणि मम्मी करंज्या लाटू लाटू थकली.
माझी बाईन बाईन
रात्रीच्या साडेबारा वाजता सगळ्या करंज्या करायला बसल्यात. तर आजी, कशी असायची तुझी दिवाळी तुझ्या टाइममध्ये?
आम्ही सकाळी लवकर उठायचो, पुन्हा पाणी ठेवायचं, आंघोळ्या घालायच्या लवकर, दिवं मुटकं करायचं, ओवाळायचं ना, गवळणी घालायच्या, रांगोळ काढायची, फुले तरवाडाचे फुलं घालायची त्याच्यात.
तर नरक चतुर्थीला सकाळ सकाळी आंघोळ का करतात आजी?
नरक चतुर्थीला ती आता ते पहिलं काय करावंच लागते आंघोळ. ते दिवाळीचा राजाला दिवाळी माहीत नाही म्हणून गरीबाला दिवाळी दिली आहे ही, म्हणून गरीब करते ती दिवाळी साजरण. राजाच्या घरी लय चांगलं असं म्हणून राजाला तर दिवाळीच माहीत नसते, म्हणून आपल्याला गरीबाला दिवाळी माहिती होण्यासाठी ही आपण करतो.
अच्छा अच्छा. तर आजी, तेव्हाच्या दिवाळीत आणि आताच्या दिवाळीत काय फरक आहे?
तवाची साधारण दिवाळी होती, आताची दिवाळी चांगली कराय चांगली करतात, भरभरून पैसा पाणी कपडे लता. आम्हाला पांग कपडे भेटत नव्हते पहिली, आम्हाला लवकर त्या खायला भेटत नव्हतं, की या किलोनं दोन किलोनं आणायचं आणि करायचं, ह्याच्यातच आम्ही नटायचो.
हम्म.
आमची दिवाळी लय मोठी झाली. दिवा ठेवी ते आडबीती, बाची मामाला ओवाळी ती.
अजून काही?
दिवाळीचा दिवा दिवा ठेवी ते नाणी नीट,
हम्म. आजी विसरली.
बाची मामाला लावी पीठ.
हां.
दिवा ठेवी ते नाणी नीट, बाची मामाला लावी पीठ.
ई मामाचं आणि भाचीचं पण असतं.
मग बाची मामाचं किती जवळचं नातं.
आम्हाला तर माहिती बी नाही काय.
मग तर सांगायचं तुम्हाला कडेव करून. दिवा ठेवी ते आडबीती, बाची मामाला ओवाळी ती.
अजून काही?
दिवाळीचा दिवा दिवा ठेवी ते नाणी नीट.
हम्म. आजी विसरली.
बाची मामाला लावी पीठ.
हां.
दिवा ठेवी ते नाणी नीट, बाची मामाला लावी पीठ.
ही मामाचं आणि भाचीचं पण असतं.
मग बाची मामाचं किती जवळचं नातं.
आम्हाला तर माहिती बी नाही काय.
मग तर सांगायचं तुम्हाला कडेव करून.
हे पण घेतलं काय जात?
दिवाळीचा दिवा ठेवते, दिवाळी दिवशी करा ठेवते म्हणजे दिवाळी दिवशी पराती म्हणजे सोनं, ओवाळीलं तुझं तान, मावली माझी बाई, ओवाळीलं तुझं तान.
तर बोलता बोलता आमच्या करंज्याही तळून झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि मस्त टम फुगलेले आहेत. तर हा होता आमचा आजीसोबतचा करंज्या करतानाचा ब्लॉग आणि सोबत जुन्या आठवणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.